नमस्कार. ज्या पद्धतीचे चाळे, खरं तर विकृत चाळे हे भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक सातत्यानं करत राहतात, त्याचा आता राग आणि संताप येण्याच्याऐवजी कीव वाटू लागलेली आहे. खरंच सांगतो, काल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून ते भाजपच्या IT सेलपर्यंत आणि देशाच्या पेट्रोलियम गॅस मंत्रालयापर्यंत वगैरे सगळ्यांनीच स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून जे काही तारे तोडले ते पाहून अक्षरशः हतबद्ध व्हायला झालं. देशाच्या पेट्रोलियम आणि गॅस मंत्रालयाने काल आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून जनतेला शुभेच्छा देताना जाहिरातीत वापरलेलं पोस्टर हे असं होतं कालचं. त्यामध्ये तुम्ही पहा, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग हे तळाला, मग महात्मा गांधी आणि या तिघांच्या वर सगळ्यात वर savarkar. भाजपच्या कोणी ऐऱ्या गैऱ्या एखाद्या नेत्याने वगैरे असं पोस्टर प्रदर्शित केलं असतं तर त्याची दखल घेण्याची आपल्याला अजिबातच गरज नव्हती, आवश्यकता नव्हती. परंतु हा पेट्रोलियम मंत्रालय, गॅस मंत्रालय म्हणजे केंद्र सरकारचा मोठा आणि महत्त्वाचा विभाग आहे, त्यामुळे त्याची दखल घेणं साहजिक आहे, गरजेचं आहे. अवघ्या काही दिवसांपूर्वीच आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल, सुप्रीम कोर्टाच्या एका सन्माननीय न्यायाधीशांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना इशारा दिला होता. कोणता? तर यापुढे सावरकरांबद्दल काही टीका टिप्पणी कराल तर आम्ही स्वतःहून तुमच्या विरोधामध्ये त्या कृतीची दखल घेऊन बेअदबीची कारवाई करू वगैरे वगैरे. आणि आता देशाच्या केंद्रीय मंत्रालयाकडून काल हा सगळा प्रकार. न्यायपालिका आपली आणि सरकार कसे हातात हात घालून सावरकरांना महान ठरवण्यासाठी झटतायत, काम करतायत, त्याचं हे उदाहरण. नेहमीच मी म्हणत असतो या भाजपवाल्यांना, savarkar तुमच्या नजरेमध्ये महान असतीलही, काहीच हरकत नाही, परंतु त्यांना महान ठरवताना आपल्या देशाच्या बाकीच्या सगळ्या स्वातंत्र्य सेनानींना त्यांच्यापेक्षा लहान किंवा त्यांच्यापेक्षा खाली दाखवण्याचे उद्योग का करता? हे असले चाळे का करता? खरं तर नेताजी सुभाषबाबू, भगतसिंग आणि महात्मा गांधी यांच्या कार्याची आणि सावरकरांची त्यांच्या कामाची कोणतीही तुलना होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे संघ आणि भाजपच्या धर्मांध, जात्यांध विचारसरणीचा आणि या आपल्या स्वातंत्र्य सेनानींच्या विचारांचाही कोणताच मेळ नाही, अजिबात नाही. खरं म्हणजे हा विषय चर्चेला घेण्याचा सुद्धा आता कंटाळा आलेला आहे. परंतु हे भारतीय जनता पार्टीचे लोक असे काहीतरी विकृत चाळे करतात आणि त्यामुळे मग नाईलाज होतो आपला आणि पुन्हा पुन्हा त्यांच्या त्या विकृत कृतीची दखल घेऊन चर्चा करावी लागते.
भगतसिंग यांना लोक इंग्रजांची माफी मागायला सांगत होते सातत्यानं ते अटक असताना, त्यामुळे निदान त्यांची फाशीची शिक्षा जन्मठेपेमध्ये बदलेल आणि ते जिवंत राहतील असं सगळ्या लोकांचं म्हणणं होतं. परंतु भगतसिंग यांनी माफी मागायला स्पष्ट शब्दांमध्ये नकार दिलेला होता. माझ्या जगण्यापेक्षा माझा मृत्यू या देशामध्ये क्रांती घडवून आणेल, लक्षावधी तरुणांना ब्रिटिशांविरोधामध्ये लढण्यासाठी उभं करेल, ही भगतसिंग यांची वक्तव्य होती. त्यांच्या वडिलांनी त्यांच्या अपरोक्ष माझ्या मुलाला फाशीतून माफी द्यावी अशा आशयाचं एक पत्र लिहिल्याचं वृत्त जेलमध्ये असलेल्या भगतसिंगांपर्यंत पोहोचलं. तेव्हा ते प्रचंड संतप्त आणि उद्विग्न झाले, दुःखी झाले. आपल्या वडिलांना त्यांनी एक पत्र लिहून आपली तीव्र नाराजी कळवली. भगतसिंग हे असे होते. पंडित नेहरू, महात्मा गांधी आदी सगळ्या नेत्यांनी भगतसिंगांना माफी मागण्याविषयी सुचवलं होतं. त्या सगळ्याचा रेकॉर्ड आहे उपलब्ध. परंतु भगतसिंगांनी माफी मागण्यासाठी सातत्यानं नकार दिला. ते गांधीजींना आणि नेहरूंना म्हटले, भगतसिंग, मला तुमच्या भावनांविषयी आदर आहे, माझ्याविषयीची काळजी मला कळते तुमची, परंतु माफी मागणं म्हणजे आम्ही ब्रिटिशांच्या विरोधामध्ये जे काही कृत्य केलंय त्याचा आम्हाला पश्चाताप झालाय असं मान्य करण्यासारखं होईल आणि आम्हाला आम्ही केलेल्या कृत्याचा कोणताही पश्चाताप नाही. माफी मागण्यासाठीचा दबाव जेव्हा त्यांच्यावरचा वाढत चालला होता, कारण भगतसिंग तुरुंगात असताना प्रचंड लोकप्रिय झाले होते संपूर्ण देशभरामध्ये. त्यांचा जीव वाचावा अशी लक्षावधी लोकांची इच्छा होती. लोक आंदोलनं करत होते, चळवळ करत होते, अर्ज विनंत्या करत होते. तर भगतसिंगांनी तो सगळा दबाव झुगारून उलट ब्रिटिश सरकारला एक पत्र लिहिलं, ते सुद्धा रेकॉर्डवरती आहे. आम्हाला फासावर चढवण्याच्या ऐवजी समोरून आमच्या छातीवरती गोळ्या घालून आम्हाला ठार करा. फासावर लटकून मारण्याच्या ऐवजी समोरून छातीवरती गोळ्या झेलून मृत्यूला सामोरं जाणं आम्हाला आवडेल. भगतसिंग हे असे होते. सारा देश त्यांना माफी मागायला सांगत असताना त्यासाठी त्यांनी नकार देऊन ते निडरपणे मृत्यूला सामोरे गेले. काय सावरकरांची आणि त्यांची तुलना? जेलमधील स्वतःचा त्रास वाचवण्यासाठी आणि जेलमधून लवकर सुटका करून घेण्यासाठी ज्यांनी इंग्रजांना एकदा नव्हे तर अनेकदा माफीनामे लिहिले, त्या सावरकरांचा फोटो वर आणि भगतसिंग खाली तळाला. किती पराकोटीचा हलकटपणा आहे हा. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी परदेशामध्ये जाऊन आझाद हिंद सेनेची स्थापना केली. त्या सेनेच्याद्वारे आपला देश स्वतंत्र करण्याची मोहीम त्यांनी आखली. त्या काळामध्ये इकडे ब्रिटिशांपासून बंधमुक्त झालेले savarkar आणि जिन्ना दोघेही हिंदू मुस्लिम तेढ वाढवण्यामध्ये मग्न होते. या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम अशी दोन राष्ट्र आहेत आणि ती वेगळीच व्हायला हवीत असं म्हणणं या दोघांचं सुद्धा होतं, सावरकरांचं सुद्धा आणि मोहम्मद अली जिन्नांचं सुद्धा. दोघेही एकमेकाला पूरक भूमिका घेत होते. सावरकरांच्या हिंदू महासभेने सिंध वगैरे काही प्रांतांमध्ये तत्कालीन प्रांतिक सरकारांमध्ये मुस्लिम लीगच्या सोबत, जिन्नांच्या मुस्लिम लीगच्या सोबत युती केलेली होती. इतके त्यांचे जवळचे संबंध होते. होय, आश्चर्य वाटत असेल ना अनेक लोकांना, परंतु हेच वास्तव आहे, उपलब्ध आहे सगळं रेकॉर्ड. सावरकरांची हिंदू महासभा आणि जिन्नांची मुस्लिम लीग यांची राजकारणामध्ये युती होती. असेंब्लीमध्ये देशाच्या फाळणीचा प्रस्ताव पहिल्यांदा मुस्लिम लीगने जेव्हा मांडला तिकडच्या, तेव्हा हिंदू महासभा त्यांच्या सोबतच होती. काँग्रेसचे सदस्य त्या सभागृहातले त्या प्रस्तावाचा तीव्र निषेध करून सभात्याग करून बाहेर पडले, परंतु हिंदू महासभेचे सदस्य त्या फाळणीच्या प्रस्तावाच्या बाबत मुस्लिम लीगच्या सोबतच राहिले. हा इतिहास आहे. एका अर्थाने savarkar आणि जिन्ना या एकाच नाण्याच्या दोन बाजू होत्या. जिन्ना देशभरामध्ये हिंदूंच्या विरोधामध्ये वातावरण तापवत विषारी आग ओकत फिरत होते आणि दुसरीकडे savarkar सुद्धा त्याच काळामध्ये मुस्लिमांच्या विरोधामध्ये तेच करत देशभर फिरत होते. नेताजींनी परदेशात जाण्यापूर्वी एकदा मुंबईत येऊन सावरकरांची आणि जिन्नांची या दोघांची भेट घेऊन त्यांना हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करणं आत्ता थांबवा, आपल्याला देश एकसंध राखायचा आहे असं स्पष्टपणे सांगितलं. त्यानंतर सुद्धा म्हणजे जेव्हा ते परदेशात निघून गेले ब्रिटिशांना हुलकावणी देऊन, सिंगापूर व रेडिओवरून एकदा जिन्ना आणि savarkar यांना नेताजी सुभाषबाबूंनी तसंच आवाहन केलं होतं. ते सुद्धा आहे आर्काइव्हमध्ये. मात्र ना savarkar थांबले ना जिन्ना. त्यामुळे नेताजी सुभाषबाबू प्रचंड निराश झाले होते. जिन्ना आणि savarkar या दोघांनी सुद्धा माझी प्रचंड निराशा केलेली आहे, हे त्यांचे शब्द आहेत नेताजींचे. त्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यापेक्षा तुम्ही सावरकरांना वरचं स्थान देता? सुभाषचंद्र बाबूंपेक्षा तुम्हाला savarkar मोठे वाटतात? कसला पराकोटीचा नीचपणा आहे हा भारतीय जनता पार्टीचा. वैचारिक मतभेद बाळगूनही, कारण भगतसिंग नास्तिक होते, समाजवादी विचारांचे होते, डाव्या विचारांचे होते, गांधीजी धार्मिक वृत्तीचे होते, सामाजिक रचनेबाबत सुद्धा त्यांचे स्वतःचे विचार वेगळे होते, थोडेसे सनातनी स्वरूपाचे होते. त्यामुळे मूलतः भगतसिंग आणि गांधीजींच्या विचारांमध्ये मोठी तफावत होती, परंतु तरीही भगतसिंग महात्मा गांधींचा आदर करत होते पूर्णपणे. आणि पंडित नेहरूंविषयी तर भगतसिंग यांच्या मनामध्ये पराकोटीचा आदर होता, गांधीजींपेक्षा सुद्धा अधिक.
आपल्या मृत्यूनंतर आपल्यावरती प्रेम करणाऱ्या सगळ्या लोकांनी नेहरू आणि गांधी यांनाच साथ द्यावी असं स्वतः भगतसिंगांनी लिहून ठेवलेलं आहे मृत्यूच्या अगोदर. यातून त्यांचे विचार स्पष्ट होतात. नेताजींनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली आणि त्या सेनेच्या विविध बटालियन्सना महात्मा गांधी, पंडित नेहरू, झाशी राणी, मौलाना आझाद या लोकांची नावं दिली, या नेत्यांची नावं दिली. हे savarkar भक्त जसं सांगत फिरतात सगळीकडे, तसा नेताजींच्या मनात सावरकरांविषयी आदर असता तर आपल्या आझाद हिंद सेनेच्या एखाद्या बटालियनला त्यांनी सावरकरांचं नाव दिलं नसतं का? हा साधा प्रश्न आहे. वैचारिक मतभेद असून सुद्धा भगतसिंग महात्मा गांधींचा आदर करत होते. वैचारिक मतभेद असून सुद्धा नेताजी सुभाषबाबू महात्मा गांधींचा आदर करत होते. सरदार पटेलांनी गांधीजींची साथ कधीही सोडली नाही, मृत्यूनंतर सुद्धा गांधीजींच्या अजिबात नाही, ते त्यांच्या विचारांसोबत राहिले. जगातील अनेक थोर नेते महात्मा गांधींना प्रेरणास्थान आणि आदरणीय मानतात. आज जगभरामध्ये सर्वाधिक स्मृतिस्थळं किंवा पुतळे केवळ महात्मा गांधींचे आहेत. त्या महात्मा गांधींपेक्षा हे भाजपवाले सावरकरांना वरचं स्थान देतात. काय बोलायचं? कीव करायची नाही तर मग काय करायचं यांच्या या हलकट बुद्धीचं? या लोकांनी महात्मा गांधी, नेताजी सुभाषबाबू किंवा भगतसिंग यांना सावरकरांपेक्षा लहान ठरवल्याने ते नेते लहान ठरत नाहीत अजिबात. त्यांच्या महानतेवरती कोणतंही प्रश्नचिन्ह अजिबातच उपस्थित होत नाही. मात्र या नेत्यांपेक्षा सावरकरांना वरचं स्थान देण्यामुळं ते जरूर हास्यास्पद ठरतात. ठीक आहे, सावरकरांचं मराठी भाषेवरील अनेक शब्दांचं योगदान मराठी भाषेमध्ये ते कोणीच अमान्य करत नाही. त्यांच्या कविता छान आहेत, त्यांचे विज्ञानवादी विचार तर अनुकरणीयच आहेत, परंतु ते त्यांचे कोणी अनुयायी किंवा भक्त अजिबात मनावरती घेत नाहीत, पाळत नाहीत. ते असो, 1910 पूर्वीच्या त्यांच्या क्रांतिकार्याला नमन करायलाही कोणाचीच काही हरकत नाही. खरं तर त्यातही त्यांनी अनंत कान्हेरेंच्या हस्ते घडवून आणलेली तत्कालीन नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याची हत्या चुकीचीच होती आणि स्वतः अनंत कान्हेरे यांनी सुद्धा त्याबाबत नंतर फाशी जाण्याच्या पूर्वी पश्चाताप व्यक्त केलेला होता. त्याचे सगळे रेकॉर्ड्स आहेत, डॉक्युमेंट्स आहेत. तुम्हाला या विषयाबाबत अधिक जाणून घेण्याची जर उत्सुकता असेल तर 2-2.5 वर्षांपूर्वीच मी त्यावरती एक सविस्तर एपिसोड केलेला आहे नाशिकच्या त्या दफनभूमीमध्ये जॅक्सनच्या कबरीजवळ जाऊन. तुम्ही आपल्या अभिव्यक्ती चॅनलवरती थोडंसं सर्च करून तो पाहू शकता. ते असो, 10 वर्ष अंदमानात राहिल्यावर savarkar बाहेर आले, भारतात परतले. पुढे ते रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध होते, परंतु त्या काळात त्यांचा अधिकाऱ्यांच्या परवानगीने सर्वत्र संचार सुरू असायचा. 1937 नंतर मात्र त्यांच्यावरती ब्रिटिशांचं कोणतंही बंधन नव्हतं, सगळ्या अटींमधून त्यांची मुक्तता झाली होती. तरीसुद्धा त्यांनी देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाग घेण्याचं टाळलं, एक भागानगरचा अपवाद वगळला तर. त्याऐवजी त्यांनी हिंदू महासभेच्या माध्यमातून धर्मांध राजकारणाला चालना देणं अधिक महत्त्वाचं मानलं देशाच्या स्वातंत्र्यापेक्षा. देश स्वातंत्र्याच्या कोणत्याही आंदोलनात, कोणत्याही चळवळीत 1937 ते 1947 या 10 वर्षांमध्ये savarkar सहभागी झाले नाहीत. ठीक आहे की त्यांच्या मनामध्ये महात्मा गांधींविषयी तिरस्कार होता, घृणा होती, त्यांचं अहिंसेचं तत्व त्यांना अजिबात मान्य नव्हतं. मग त्यांनी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये काही हिंसात्मक कृती करायला हवी होती ना, स्वतःच्या हातात बंदूक घेऊन किंवा मग हिंदू महासभेच्या कार्यकर्त्यांना पाठवून 4-2 ब्रिटिश अधिकाऱ्यांना मारून टाकायचं होतं. केलं का त्यांनी ते? नाही केलेलं आहे. ते मुस्लिम लीगच्या सोबत, मुस्लिम लीगला पूरक अशा कृती करत राहिले. देशाची फाळणी घडवून आणण्यामध्ये महत्त्वाचा सहभाग असणाऱ्या मोहम्मद अली जिन्नांशी त्यांनी नातं निभावलं, दोस्ती निभावली आणि महात्मा गांधींची हत्या घडवून आणण्याच्या कटात मात्र ते अटक झाले. त्या प्रकरणाचा, महात्मा गांधींच्या हत्येच्या केसचा तपास करणाऱ्या यंत्रणेतील काही जणांची सावरकरांवरती श्रद्धा होती. त्यांनी आवश्यक साक्षी पुरावे नोंदवण्यामध्ये कसर ठेवली आणि त्यामुळे savarkar सुटले त्या प्रकरणातून. परंतु तमाम देशवासियांच्या मनात मात्र त्यांची गांधी हत्या कटाचे सूत्रधार ही ओळख कायम राहिलेली आहे. कसे काय तेच savarkar महात्मा गांधींपेक्षा वरच्या स्थानी असू शकतात? केवळ विकृत डोक्याचे लोकच अशा प्रकारचा हे असे प्रकार करू शकतात. आपला देश स्वतंत्र होताना RSSच्या म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 22 वर्ष झाली होती. त्या संपूर्ण 22 वर्षांमध्ये देशभरात स्वातंत्र्य चळवळ जोरात होती. लक्षावधी लोक स्वातंत्र्य आंदोलनामध्ये सहभागी होऊन कारावासामध्ये जात होते, ब्रिटिशांचा अत्याचार सहन करत होते. शेकडो क्रांतिकारक त्याच दरम्यान म्हणजे RSSची स्थापना ते स्वातंत्र्य त्या दरम्यान फासावर गेले. काही जण ब्रिटिशांच्या गोळ्यांना बळी पडले, शहीद झाले. या कशातही RSSचा यत्किंचित सुद्धा सहभाग नव्हता. RSSचा एकही स्वयंसेवक देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये, आंदोलनामध्ये कधीही सहभागी झाला नाही. महात्मा गांधींचा अहिंसेचा मार्ग RSSला मान्य नव्हता, जसं मी मगाशी म्हटलं, तर त्यांनी हिंसेच्या मार्गाचा वापर करायला पाहिजे होता ना. 4-2 ब्रिटिश अधिकाऱ्यांना गोळ्या घालायच्या होत्या RSSच्या लोकांनी, हादरवून टाकायचं होतं ब्रिटिश सत्तेला. केलं का त्यांनी ते? अजिबात नाही.
त्यांनी ना हिंसेच्या मार्गाने देशाच्या स्वातंत्र्यासाठी काही केलं, ना अहिंसेच्या मार्गाने काही केलं. उलट ब्रिटिशांना मदत होईल अशी भूमिका त्यांनी घेतली. त्यांच्या काही नेत्यांच्या, श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्यासारख्या नेत्यांची 1942च्या दरम्यानची ब्रिटिशांना लिहिलेली त्याबाबतची पत्र आजही उपलब्ध आहेत, डॉक्युमेंट्स आहेत ते. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत तर ते कोणत्याही प्रकारे सहभागी झाले नाहीतच, त्या उलट देशाची फाळणी व्हावी यासाठी अनुकूल वातावरण तयार करण्यामध्ये RSS अग्रेसर राहिली. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सरदार पटेल, नेताजी सुभाषचंद्र बोस, मौलाना आझाद आदी सगळे नेते फाळणी टाळण्यासाठी जंगजंग पछाडत असताना RSS मात्र धार्मिक ध्रुवीकरण टोकाचं व्हावं, हिंदू मुस्लिम सलोखा अजिबात होऊ नये यासाठी रक्त आटवत होती. मोहम्मद अली जिन्नांचं काम सोपं करत होती RSS. त्यानंतरही पुढे जाऊन देश आपला स्वतंत्र होताना तो आपल्या हाती येईल, पुन्हा आपली या देशामध्ये मोगल येण्याच्या आधीची मनुवादी विचारधारा या देशावरती आपण लादू या स्वप्नात असणाऱ्या RSSचा महात्मा गांधींमुळे पूर्ण स्वप्नभंग झाला. देशामध्ये लोकशाही शासन प्रणाली येत असल्याचं स्पष्ट झालं आणि मग जे वैफल्य आलं त्या लोकांना, त्या वैफल्यग्रस्ततेमधून त्यांनी महात्मा गांधींची हत्या घडवून आणली सुडाच्या भावनेतून. नथुराम गोडसे हा जसा सावरकरांचा भक्त होता तसाच RSSचा स्वयंसेवक सुद्धा होता. गोळवलकरांनी जेव्हा तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांना पत्र लिहिलं महात्मा गांधींच्या हत्येनंतर आणि संघावरती सरदार पटेल यांनी लादलेली बंदी उठवण्याची त्यांना विनंती केली त्या पत्राद्वारे, तेव्हा सरदार पटेल यांनी गोळवलकरांना लिहिलेलं पत्र उपलब्ध आहे. त्यात सरदार पटेल म्हणतात, ठीक आहे की बापूंची हत्या तुम्ही तुमच्या हातांनी केली नसेल, परंतु तुम्ही लोकांनी म्हणजे RSSने देशभर जे विषारी वातावरण निर्माण केलं फाळणी आणि त्याच्यानंतर, त्याचीच ही परिणिती आहे गांधी हत्या म्हणजे, हे निसंशय. त्याशिवाय बापूंच्या हत्येनंतर संघाच्या लोकांनी देशभर जल्लोष साजरा केल्याची, गोडधोडाचं वाटप केल्याची वृत्तसुद्धा माझ्यापर्यंत पोहोचलेली आहेत. त्यामुळे संघावरील बंदी उठवण्याची तुमची विनंती अजिबात मान्य करता येत नाही, असं कोण म्हटलं? सरदार पटेल, तेव्हाचे गृहमंत्री. पुढे पंडित नेहरूंच्या अतिलोकशाहीवादी विचारांमुळे आणि त्यांनी केलेल्या आग्रहामुळे पटेलांनी ती बंदी उठवली आणि आज हेच लोक संघाचे आणि भाजपचे पंडित नेहरूंना रात्रंदिवस शिव्या घालत असतात. अशी ही RSS. काल लाल किल्ल्यावरून नरेंद्र मोदींनी याच RSSचं प्रचंड तोंड भरून कौतुक केलं, जे अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा कधी केलं नव्हतं लाल किल्ल्यावरून.
राष्ट्रनिर्माणात RSSचा मोठा वाटा आहे वगैरे वगैरे. हसू येत होतं खरं सांगतो ते सगळं ऐकताना. कसलं राष्ट्रनिर्माण केलं या RSSने? कसलं राष्ट्रनिर्माण केलं? कसलं बलिदान दिलं संघाच्या हजारो स्वयंसेवकांनी? काल मोदी बोलले, कुठे बलिदान दिलं? कोण काळ्या पाण्याच्या शिक्षेवर गेलं त्यांच्यापैकी? कोणी छातीवरती गोळ्या झेलल्या? कोण फासावरती गेलं RSS पैकी? भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांची फाशी रद्द व्हावी, ती टळावी म्हणून सारा देश आपापल्या परीनं प्रयत्न करत होता. त्यावेळी या संघाच्या लोकांनी काय केलं बरं? आंदोलन वगैरे तर बात सोडाच, परंतु तत्कालीन सरसंघचालकांनी एखादं पत्र तरी लिहिलंय का ब्रिटिशांना की ही फाशी थांबवा म्हणून? आज भगतसिंगचा फोटो लावतायत स्वतःच्या पोस्टरवरती निर्लज्ज लोक. या आपल्या देशाच्या राष्ट्रध्वजाला विरोध केला या लोकांनी, या आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाला विरोध केला या लोकांनी. तेव्हाचे ऑर्गनायझर आणि पांचजन्य वगैरे मधले यांचे सगळे लेख काढून पहा देशाच्या स्वातंत्र्याच्या दरम्यानचे, तुमच्या सगळ्यांच्या तळपायाच्या आग मस्तकात जाईल ते लेख वाचताना. देशाच्या स्वातंत्र्यदिनी यांच्या नागपूरच्या मुख्य कार्यालयावरती यांनी तिरंगा फडकवावा म्हणून लोकांना, सामाजिक संघटनांना आंदोलनं करावी लागली आहेत. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी तिथं जबरदस्तीने घुसून तिरंगा लावायला सुरुवात केली RSSच्या मुख्यालयावरती, आणि मग लाज वाटून यांनी तिरंगा फडकवायला सुरुवात केली. कधी? देश स्वतंत्र झाल्यावर 50 वर्षांनंतर. आणि ते लोक आपल्याला आता घर घर तिरंगा आणि देशभक्तीचे पाठ पढवत आहेत. पंतप्रधान लाल किल्ल्यावरून त्यांची महानता आपल्याला सांगतात. RSSला एक महान संघटन वगैरे म्हणणं ही नरेंद्र मोदींची सद्य परिस्थितीमधली वैयक्तिक राजकीय गरज असू शकेल, कारण त्यांची आता चौबाजूंनी कोंडी होत चाललेली आहे. अगदी भाजपा अंतर्गत सुद्धा अंधभक्त वगळता बाकी सगळ्यांना ती दिसू लागलेली आहे. माय फ्रेंड डोनाल्ड, अब की बार ट्रम्प सरकार, असं ज्यांच्यासाठी अगदी अमेरिकेत जाऊन सगळं केलं तो विरोधात गेला ट्रम्प, अंगाशी आले सगळंच ते प्रकरण. देश जगातली तिसरी मोठी अर्थसत्ता बनत असल्याचा डांगोरा सातत्यानं मोदी आणि भाजपच्या वतीनं पिटला जातोय, परंतु त्या सगळ्यामधून अदानी अंबानींसह देशातल्या अवघ्या 5-7% अब्जाधीशांना जर वगळलं मोठ्या कॉर्पोरेट क्षेत्राला, तर आफ्रिकेतील एखाद्या गरीब राष्ट्राच्या बरोबरीने आपण आहोत. आपलं पर कॅपिटा उत्पन्न हे बांगलादेश किंवा पाकिस्तानच्या जनतेपेक्षा अजिबात अधिक नाही, हे वास्तवसुद्धा आता लोकांना उमगलंय. उत्पादन क्षेत्र सगळं घसरणीला लागलंय, नोकऱ्या चालल्यात लोकांच्या, भरोसाच्या अशा IT सेक्टरला सुद्धा घरघर लागले. देशाचं अर्थकारण, देशाची परदेश नीती पूर्णपणे फसलंय सगळं.
निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट कारभारामुळे जनता संतप्त होत चाललेली आहे, बघतोय आपण रोज. मागील 2-2.5 वर्ष रशियाकडून त्या युक्रेनच्या युद्धानंतर अत्यंत स्वस्तात क्रूड ऑइल ज्याला म्हटलं जातं ते कच्चं तेल खरेदी करतो आपण, परंतु त्याचा कोणताही लाभ आपल्या देशवासियांना या सरकारनं दिला नाही. त्या क्रूड ऑइलवरती प्रक्रिया करून ते परस्पर अंबानी आणि अन्य तेल कंपन्या आपल्या अनेक परदेशांना विकून अब्जो रुपये त्यांनी अब्जो डॉलर कमवले मागच्या 2-2.5 वर्षात, परंतु आपल्याला त्याचा लाभ नाही मिळाला. हे असं चाललंय, लोकांना समजलं हे सगळं आता. त्यामुळे सगळीकडून अडचणीत आल्यावर शेतकरी, मच्छीमार वगैरे काल आठवले लाल किल्ल्यावरून. त्या दिल्लीच्या ऊन वाऱ्या पावसात वर्षभरात तब्बल 700हून अधिक शेतकरी रस्त्यावरती तडफडून मेले, त्यांनी जीव सोडला, तेव्हा मोदींच्या हृदयाला पाझर फुटला नाही. आणि आता सगळ्या बाजूनी अडचणीत आल्यावर त्यांना शेतकरी आठवलेत लाल किल्ल्यावर. आता म्हणे दिवाळीमध्ये स्वस्ताही येणार आहे देशात वगैरे, सगळी जुमलेबाजी सुरू झाली. किती तब्बल 103 मिनिटं बोलले काल ते, परंतु संघाने आधार दिला तरच आता आपला निभाव लागू शकेल अशी स्थिती आल्याचं त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून, देहबोलीमधून आणि त्यांच्या वक्तव्यामधून सतत जाणवत होतं. अन्यथा ज्या त्यांच्या पक्षाध्यक्षाने, त्या JP नड्डांनी अगदी गेल्याच वर्षी लोकसभा निवडणुकीच्या आधी संघाचा अपमान केला, आम्हाला आता तुमची गरज नाही असे शब्द वापरले, फटकारलं, त्याच संघाची आता मोदी लाल किल्ल्यावरून स्तुती करतायत. काय कारण असेल त्याचं? असो, आपल्याला काय, आपल्या दृष्टीनं, तुमच्या माझ्या दृष्टीनं, या देशातील सुजाण जनतेच्या दृष्टीनं आपल्या देशाची या RSSपासून लवकर मुक्तता व्हावी आणि त्यांची स्तुती करणाऱ्यांपासून सुद्धा आपल्या देशाच्या दृष्टीनं तेच महत्त्वाचं आणि तेच देशाच्यासाठी भलं आहे. अंधभक्त वगळता बाकी जनतेला हे मान्य व्हायला माझं म्हणणं काहीच हरकत नाही, होय ना? काय वाटतं तुम्हाला या सगळ्या विषयाबाबत ते जरूर कळवा मला तुमच्या प्रतिक्रियांमधून. मी अवश्य तुमच्या प्रतिक्रियांची वाट पाहील. आणि मी आवाहन केलं नाही की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरता, तर प्लीज असं करू नका. कृपया आपलं अभिव्यक्ती चॅनल आत्ताच आठवणीने सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.